मंडळी, बऱ्याचशा मराठी अभिनेत्रींनी मनोरंजन सृष्टीला रामराम ठोकत त्या परदेशात स्थायिक झाल्या आहेत. अशातच आणखी एका मराठी अभिनेत्रीने मराठी मनोरंजन सृष्टीला, विशेष करून मालिका विश्वाला रामराम ठोकून ती परदेशात स्थायिक झाली आहे. तर ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून उमा पेंढारकर आहे. तर उमा पेंढारकर ही स्वामिनी, अगबाई सुनबाई, योग योगेश्वर जयशंकर या मालिकेमधून ती प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. तर आता तिने मराठी मनोरंजन सृष्टीचा निरोप घेत ती नवऱ्यासोबत न्यूझीलंडमध्ये स्थायिक झाले. जरी उमा न्यूझीलंडमध्ये स्थायिक झाली असले तरी तिच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून चाहत्यांच्या ती सतत भेटीला येत असते. यूट्यूबद्वारे उमा लोकांना मानसिक स्वास्थ्य, मेकअप, स्किन केअर याबद्दल सल्ले देताना दिसते. तर अभिनेत्रीचा you matter या नावाने यूट्यूब चॅनल असून तिच्या या यूट्यूब चॅनलवर नुकतेच एक लाख सबस्क्रायबरसुद्धा पूर्ण झाले आहेत. यासाठी तिला खास यूट्यूबकडनं एक सिल्वर बटनसुद्धा आलं होतं. दरम्यान उमाप्रमाणेच लोकप्रिय अभिनेत्री मृणाल दुसानीस, नेहा गद्रे, चैताली गोखले अशा बऱ्याच अभिनेत्री परदेशात स्थायिक झाल्या आहेत. या अभिनेत्रीसुद्धा सोशल मीडियाद्वारे नेहमीच वैयक्तिक आयुष्यातील काही खास क्षण शेअर करताना दिसतात. मनोरंजन सृष्टीतील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.